येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपच्या प्राथमिक शाळेत शनिवार दिनांक तेरा जुलै रोजी नऊ वाजता दप्तरमुक्त उपक्रमाअंतर्गत आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर शाळेतील चिमुकल्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात तसेच विठू माऊलीचा गजर करत गल्लोगल्ली आषाढी एकादशीच्या गावातील भाविकांना विठू नामाची मिरवणूक काढून संदेश देऊन जागृत केले. विद्यार्थ्यांनी गावातून फेरी मारल्यानंतर विठ्ठल रुक्मिणी मंदिराला प्रदक्षिणा घालून विठ्ठल मंदिराच्या प्रांगणात मोठा रिंगण सोहळा मांडला. यामध्ये मुलामुलींनी विठ्ठल रुक्मिणीचे पोशाख परिधान करून वेशभूषा धारण केली होती. या रिंगण सोहळ्यामध्ये शाळेतील चिमुकल्यांनी तसेच गावातील महिला पुरुषांनी मोठ्या प्रमाणात फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. शाळेतील शिक्षकांनी विठुरायाची भजने सादर करत विद्यार्थ्यांना टाळ्यांचा ठेका धरायला लावत भजने गाऊन या प्राथमिक शाळेतील दिंडीचा समारोप केला. यावेळी गावातील ग्रामस्थ, महिला, शाळेतील मुख्याध्यापक तसेच शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला तालुक्यातील पिंपळगाव लेपच्या प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीचा आनंद विद्यार्थ्यांनी सादर केला.
रामकृष्ण हरिमाऊली. आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिंपळगाव लेप, तालुका येवला, जिल्हा नाशिक या आमच्या शाळेत आज दिनांक तेरा जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त दप्तर मुक्त शनिवार या जिल्हा परिषदेच्या विशेष उपक्रमाअंतर्गत आमच्या शाळेची दिंडी काढण्यात आली. या दिंडीच्या स्वरूपामध्ये सर्व मुलांनी वारकऱ्यांचा, मुलींनी रुक्मिणींचा पोशाख करून एक उत्सव लुटला आणि या दिंडीमध्ये संपूर्ण गावभरात विठ्ठल नामाचा गजर करत ही दिंडी मंदिरासमोर आली. मंदिरासमोर आल्यानंतर सर्व ग्रामस्थ आणि पालकांच्या समवेत सर्वांनी फुगडीचा आनंद घेतला आणि विठ्ठल नामाचा गजर करत विठ्ठलाला नमन केलं. अशा प्रकारे आमच्या चिमुकल्यांनी दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमाअंतर्गत विठ्ठलाचा नामस्मरणात आज खूप आनंद लुटला. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.